नमस्कार श्रोते हो, डॉक्टर वि रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचे अभिवाचन आपण करत आहोत. आपण आपल्या प्रतिक्रिया वारंवार माझ्यापर्यंत पोहोचवत आहात. आपण तो ग्रंथ समजून घेण्याचा प्रयत्न करावा आणि घरोघरी लोकांच्या मनामनापर्यंत ह्यातील ज्ञान पोचावे म्हणून जास्तीत जास्त हा ग्रंथ इतरांबरोबर शेअर करावा आणि इतरांना पण हे ज्ञान मिळवण्यासाठी मदत करावी. आपण नक्कीच खारीचा वाटा उचलाल यात मला कुठलाही संशय नाही. चला तर आपण वळूया ग्रंथाकडे. डॉक्टर वि रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील कठोपनिषदाचा अभ्यास आपण करत आहोत. अध्याय दोन आणि वल्ली दोन मध्ये आपण चाललो आहोत. सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला आपण चौथ्या भागाकडे वळतो आहोत. एका रुचेने सुरुवात करूया. नित्यो नित्यानां चेतनस्येत नानाम एको बहुनाम यो विदधाति कामान तस्मात्मस्थं येनुपश्यन्ति धीरास्तेषां शांतिः शाश्वती नेतरेषाम्. आत्म्याच्या अनुभवात शाश्वत शांती. अनित्यामधील जो नित्य चेतनांचा चेतन तो एकच आहे. तो अनेकांना कामना देतो. स्वतःमध्ये असलेल्या त्याला जे बघतात त्या ज्ञान्यांना शाश्वत शांती मिळते, इतरांना नाही. असा आहे या रुचीचा अर्थ. देह शरीर हे अनित्य, सततपणे न टिकणारे असे असल्याने त्यात जो नित्य असतो तो म्हणजे आत्मा होय. शरीरात ज्या हालचाली, जे देणे घेणे घडून येते, जो व्यापार चालतो तो चेतना शक्तीमुळेच. या सर्व ठिकाणी असलेली चेतना ज्याच्यातून निर्माण होते तो आत्मा होय. इच्छाशक्ती ही सुद्धा चेतनेसारखी आत्म्यातूनच निर्माण होते. प्रत्येक देहात हा आत्मा असतोच. जो त्याला पाहतो, जो त्याचा अनुभव घेतो त्याला शाश्वत शांती मिळते. तो विचाराने स्थिर होतो, बुद्धीने स्थिर होतो, त्याचे मनही अस्वस्थ होत नाही, त्याचे चित्त स्थिर होते, तो स्थितप्रज्ञ होतो. कठीण प्रसंगातही न डळमळता शांत चित्ताने व स्थिर बुद्धीने मार्ग काढतो. ते काम अस्थिर मनस्थितीमुळे अन्य करू शकत नाहीत, त्यांना त्यामुळे शाश्वत शांती मिळत नाही, असा अनुभव या मंत्राने व्यक्त केला आहे. जो स्वतःमध्ये आत्मरूप पाहतो तो ज्ञानी होय. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, ओळखी स्वरूप नको होऊ भ्रांत, अनादी अनंत आहेसी तू. स्वामी म्हणे गेला देह अहंकार, झाला साक्षात्कार स्वरूपाचा. तर विसोबा खेचर म्हणतात, जळस्थळ काष्ठ पाषाणू पिंड ब्रह्मांड अणुरेणू, सर्वस्वे आपणू साक्ष असे. हे जाणोनिया परते, जाण आप आपणी याते. खेचर म्हणे नाम याते अवघाची देव. नामाला विसोबा खेचर सांगतात, जळी स्थळी काष्टी पाषाणी पिंडी ब्रह्मांडी अणु रेणू सर्वत्र आत्मरूप आहे. त्या आत्मरूपाची ओळख करून घे, सर्वत्र ब्रह्मच आहे. तदे तदिति मन्यन्ते अनिर्वेश्यं परमं सुखं कथन्नु तद्विजानीयां किमु भाति विभाती वा. आत्म्याच्या अनुभूतीत परमसुख ते हे आहे. परमसुख अवर्णनीय आहे असे मानतात. ते जाणावे कसे? ते प्रकट होते का? स्पष्ट प्रकाशते का? असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. ते हे ब्रह्म आहे. ज्याचे ज्ञान झाले तो सुखी होतो. ते सुख सुद्धा परम आहे. ते शाश्वत सुख आहे. इंद्रियांनी मिळणारे सुख तात्कालिक तेवढ्या कालापुरते असते, पण ब्रह्मज्ञानाचे सुख अवीट नित्य असते. ही धुंदी संपत नाही. ते सुख सर्व सुखाचे आगरू असे असते. पुन्हा कधीही दुःख शोक करावा लागत नाही. श्रीहरीचे रूप पाहून ज्ञानदेवांना अति सुख झाले. अशा प्रकारच्या सुखास परमसुख म्हणतात. हे ब्रह्मरूप अवर्णनीय आहे, कारण ते शब्दांनी बोधित होऊ शकत नाही. ज्याला हे पूर्णतः समजले तोच शब्दांनी ते रूप शब्दांकित करील. काही काही साक्षात्कारी संतांनी हे रूप पाहिले व शब्दबद्ध केले. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गुजगुजीत रूप सावळे सगुण, अनुभवता मन वेडे होय. ज्ञानदेव म्हणे या सुखाची गोडी, अनुभवावी आवडी सेवीरया.
ते रूप फक्त अनुभवायचे आहे, वर्णन करता येणार नाही. त्याच्या सुखाची गोडी काय सांगावी? सेना न्हावी म्हणतात, येथे सुखाच्या राशी पार नाही भाग्यासी. तर गोरा कुंभार म्हणतात, तो काय शब्द खुंटला संवाद, आपुला आनंद अवधाराया. देव भावाचा भुकेला. सगळे साक्षात्कारी संत म्हणतात ते ब्रह्मरूप जाणावयाचे, अनुभवायचे असते. ते जाणावे कसे? भक्तीने त्याला आकळता येते. सर्व संतांचा हा भक्ती मार्ग त्या मानाने सोपा आहे. देव भावाचा भुकेला आहे. तो भाव अतिशय शुद्ध व्हावा असा भाव देवाला आवडतो. दामाजी या भक्तासाठी देव प्रकटपणे महार झाला व बादशहा समोर सर्व पैसे भरून पावती घेतली. दामाजीची सुटका झाली. देव भक्तासाठी देहधारी झाला. देवाने दामाजीचा शुद्ध भाव पाहिला. रामकृष्ण काली मातेशी प्रत्यक्ष बोलत असत, संवाद चाले, हे प्रकटन होय. नामदेवाच्या आग्रहाने प्रत्यक्ष देवाने देव्हाऱ्यातून खाली उतरून प्रसाद नैवेद्य ग्रहण केला. परब्रह्म अवतार घेतो याचा अर्थच हा की तो देहधारी होतो. अव खाली, तृ उतरणे याचा अर्थ हाच आहे. भक्ताच्या संकटात धावून जाऊन योग्य ती मदत करणे हे देवाचे आवडते कार्य होय. कोटी चंद्र प्रकाशे तुझिया निढळी. हा प्रकाश दिव्य असतो. सूर्याचे जवळ तेज आहे ते ब्रह्माचेच आहे. सर्व ग्रहांना पुरणारा प्रकाश ब्रह्माचाच आहे, म्हणून ते प्रकाशते असे म्हटले आहे. जे अवर्णनीय आहे, जे अनुभवायचे असते, जे भक्तीने कळते, जे भक्तासाठी प्रकटते, जे प्रकाशमय आहे ते ब्रह्मच आहे. न तत्र सूर्यो भाति न चंद्र तारकं नेमा विद्युतो भांति कुतो अयम् अग्निः तमेव भान्तमनुभाति सर्वं तस्य भासा सर्वमिदं विभाति. तेथे सूर्य प्रकाशत नाही, चंद्र तारकाही प्रकाशत नाही, विजा चमकत नाहीत, मग अग्नी कुठून प्रकाशणार? ते स्वतःच प्रकट होते. त्याच्या प्रकाशात सर्व काही स्पष्ट प्रकाशते, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. ज्यावेळी या सूर्य मालिकेत सूर्य नव्हता, चंद्र नव्हता, तारे नव्हते, वायू, अग्नी, आप नव्हते, त्यावेळी येथे काय होते?
पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही, कान्होबा तेरे तेरे ते. त्यावेळी ते होते म्हणजे परब्रह्म होते. ते स्वयंप्रकाशी आहे, स्वयंतेजी आहे, स्वयंभू आहे. त्याला आईबाप नाहीत. ते स्वतः स्वतःपासून झाले. अहो त्याला माय बाप दोन्ही नाही रे, एकपणे वीण पाहती जनार्दनाचे पायी रे. संत एकनाथ महाराजांनी म्हटलेच आहे. हे परब्रह्म सर्व ठिकाणी पसरले आहे. ते स्वतः प्रकटते व सर्वांना तेज प्रकाश देते. त्यामुळे आपण सर्व पाहू शकतो. सर्व इंद्रिये त्याचीच निर्मिती आहे. इंद्रिय विषय त्यानेच उत्पन्न केले. प्रकाश, तेज, ज्ञान, प्राण सर्व त्याचेच. त्याच्या इच्छेतून सर्व सृष्टी आणि सर्व सजीव निर्जीव निर्माण झाले. हे त्याचे प्रकटणे होय. त्याचे तेजामुळे व प्रकाशामुळे जीवन शक्य झाले. भाव विश्वही त्याचेच मुळे शक्य. पदार्थ विश्व त्याचेच, फल त्याचे, रसही त्याचेच. हे सर्व त्याचे प्रकटणे. सूर्य, चंद्र, तारे यांचा प्रकाश त्यानेच त्यांना दिला. यामुळे तो पूर्ण प्रकट झाला आहे. सूर्य थांबेल, प्रकाश संपेल, मग सूर्याचा उदय व अस्त आपण रोज पाहतो. तो नसून सूर्य निर्मिती व सूर्यलय हा अर्थ शास्त्रीय दृष्ट्या घेतला पाहिजे. सूर्याचा सुद्धा केव्हा तरी जन्म झाला असला पाहिजे. ते परब्रह्मच होय. सूर्याचे अंतरंगात हायड्रोजन समवायूचे अणूचे स्फोट होतात. हेलियमचे तेजकण त्यापासून बनतात. त्याचा प्रकाश सूर्यमालिकेला मिळून ती उजळते. त्यांनी सर्व ग्रहांवर जीवन शक्य होते. हे स्फोट केव्हा तरी थांबतीलच. सूर्याचा लय होईल. मग या सूर्यमालिकेभर तर अंधार पसरेल. काळोखात सर्व जीवन संपेल. सर्व जीव प्राण स्वयंप्रकाशी असल्याने ते आत्म्यासह ज्या सूर्यमालिकेत सूर्य तळपत असेल तेथे जातील. तेथे जीवनाचे विकसन होईल. अशा सूर्यमालिका अनंत असल्याने आत्म्यादी स्वयंतेजी, स्वयंप्रकाशी व स्वयंभू असलेल्या ज्ञानाला दुसऱ्या सूर्यमालिकेतील सुयोग्य ग्रहताऱ्यावर जाणे अशक्य नाही. आजही अशा सूर्यमालिका प्रत्यही अंधारात जातात व प्रत्यही नव्या सूर्याचा जन्म होऊन नव्या सूर्यमाला निर्माण होतात. हे महाप्रचंड कार्य सातत्याने जे करते ते परब्रह्म होय. देवजीवन कसे असते? मानवाप्रमाणे देवकोटी आहे. मानवातील श्रेष्ठ सात्विक अंशच देवलोकात त्यांचे देहाचे मृत्यूनंतर जातात.
देव हे स्वयंप्रकाशी स्वयंतेजी असतात. मानवाचा उद्धार करण्यासाठी, अपलिफ्ट करण्यासाठी त्याला नेहमी मदत करतात. त्याच्या मनादी इंद्रियांचा देह सूक्ष्मतम असून ते इच्छेने कोठूनही कोठेही जाऊ शकतात. त्यांचे वेग ज्ञात वेगाहून, प्रकाश वेगाहून अधिक असतात. त्यांना भूक वा तहान नसते. आपण जे देतो, अर्पण करतो ते ते इच्छेने ग्रहण करतात. त्यांची वस्त्रे, अलंकार त्यांच्या इच्छेनुसार बदलतात. त्यांना हवे ते शस्त्रही नुसत्या इच्छेने मिळते व कार्यभाग होताच ते मूळ स्वरूपात जातात. त्यांना अस्त्रविद्या, मंत्रविद्या माहीत आहेत. ते त्यांचा उपयोग मानवी हितासाठी, धर्मग्लानीसाठी करतात. देवकोटी अपराध करतात व त्यांनाही अन्य कोटीत जाऊन त्याचे परिमार्जन करावे लागते. ते ब्रह्मस्तुती करून देवकोटीतूनही परमोच्च अशा कोटीत प्रवेश करतात. त्यामुळे त्यांना पुन्हा कुठल्याच कोटीत जन्म घ्यावा वा काढावा लागत नाही. त्यासाठी ज्या अनंत भावनेत ते लीन होतात त्याला ब्रह्म म्हणतात. ती भावना समर्पण भावना असते व ब्रह्माशी ते त्यामुळे तादात्म्य पावतात. या ब्रह्मकोटीच्या अलीकडे पलीकडे वर खाली सर्व ठिकाणी ते एक ब्रह्मच असते. या पूर्ण समजुतीमुळे देवही या ब्रह्मपदाची अपेक्षा करून त्याची उपासना करतात. देवकोटीपेक्षा ही अत्युच्च कोटी होय. सर्व देव तेथे अर्पण होतात. ते ब्रह्मच, दुसरे नाही. येथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.